ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करा, बार असोसिएशनची तहसीलदारांकडे मागणी. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्याची मागणी the advocates bar association Dahiwadi यांच्या वतीने मानच्या तहसीलदारांकडे करण्यात आली. राहुरी तालुका राहुरी जिल्हा अहमदनगर येथील ॲडव्होकेट रामचंद्र आढाव, ॲडव्होकेट मनीषा आढाव या दोघांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. सदर हत्येचा the advocate bar association Dahiwadi यांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रभर ॲडव्होकेट बार असोसिएशन यांच्या प्राप्त सूचनानुसार तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. बार असोसिएशनतर्फे देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की महाराष्ट्रातील वकील बांधव आणि वकील भगिनी या सुरक्षित नाहीत. त्यामुळे न्यायालयातील वकील असुरक्षित राहिल्यास सामान्य माणसाची बाजू निर्भीडपणे न्यायालयात कोण मांडणार असा प्रश्न निर्माण झालाय. यासाठी महाराष्ट्र शासनाने तमाम वकिलांच्या सुरक्षेसाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन लागू करून वकिलांना सुरक्षित व निर्भीडपणे काम करता येईल असा कायदा करावा, असा ॲक्ट लागू केला तर राहुरीसारखी घटना पुन्हा घडणार नाही. त्याचबरोबर पक्षकारांच्या मनात वकिलांच्या बाबत आदर राहील व वकिलांवर हल्ले होणार नाहीत. त्यामुळे हा कायदा त्वरित लागू करण्याची मागणी बार असोसिएशनने निवेदनात केली आहे. यावेळी दहिवडी वकील संघाचे ॲडव्हो अध्यक्ष ॲडव्होकेट बी ए सावंत, उपाध्यक्ष ॲडव्होकेट एम एम पाटील, सचिव ॲडव्होकेट गणेश देवकुळे, ज्येष्ठ विधिज्ञ advocate P D Karande, advocate Saurabh Dhok, advocate Abhijit Raut, advocate R M Dhawale, advocate V V Methawade, advocate D D Kshirsagar, advocate M C Vasav, advocate Dadas यांच्यासह वकील मंडळी उपस्थित होती. Khabar gavakdchi प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
राहुरी या ठिकाणी आढाव दाम्पत्याची दोन दिवसापूर्वी निर्घृण हत्या झाली. दोघंही व्यवसायाने वकील होते. अशा प्रकारचे अपहरण हल्ले वरचेवर अनेक ठिकाणी व्हायला लागलेले आहेत. त्याचा आमच्या वकील संघटनेने निषेध केलेला आहे. आज रोजी मुख्यमंत्र्यांना पाठवण्यासाठी निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जसा डॉक्टरना लागू केला तशा पद्धतीचा सुरू करावा अशी आमची शासनाकडे विनंती राहणार आहे. त्या विनंती आम्ही तहसीलदारांच्या मार्फत पोहोचवतो. ते निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे सचिव, उपाध्यक्ष, अध्यक्ष आणि सर्व बार मेंबर्स देवळी येथील तहसीलदार ऑफिसमध्ये आलो.
महाराष्ट्रामध्ये वकील बंधूंवर वेगवेगळ्या वेळी आजपर्यंत खूप असे हल्ले झालेले आहेत. या पुढच्या काळात सदरचे हल्ले रोखण्यासाठी maharashtra शासनानं ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा, यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुका कोर्टात, जिल्हा कोर्टात आज Bar Council of Maharashtra and Goa यांच्या वतीनं जे आम्हाला डायरेक्शन आलेले आहे त्याप्रमाणे आम्ही आज या ठिकाणी तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे, ज्या जेणेकरून वकिलांचं प्रोटेक्शन व्हावं म्हणून ॲडव्होकेट ॲक्ट त्याच्यामध्ये प्रोटेक्ट करता येईल असं या पद्धतीनं निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये दहिवडी वकील संघाचे सर्व पदाधिकारी सहभागी झालेले आहेत. जास्तीत जास्त संख्येनं आम्ही या ठिकाणी येऊन कालच्या घटनेचा निषेध केलेला आहे आणि निवेदन दिलेलं आहे. तर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर लागू करावा ही आमची प्रमुख मागणी आहे.